मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती दोन हजार बावीस पवित्र पोर्टल या बाबतीत आपण बरेचसे व्हिडिओ एक त्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेचसे व्हिडिओ आपण बनवत आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत एक चर्चा करण्याची संधी मला मिळत आहे. बघा, आता शिक्षण आयुक्त सुरेश मांढरे साहेब यांनी ज्या काही चौतीस जिल्हा परिषद आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांचे ज्या प्राथमिकचे शिक्षणाधिकारी आहेत त्यांना असं आदेशित केलं आहे की आपण आपल्या जिल्हा परिषद मधील रिक्त पदाची जाहिरात लवकरात लवकर पवित्र पोर्टलवर त्यांना देण्यासाठी आदेशित केलेलं आहे. आता बघा, ही जाहिरात आल्यानंतर तुम्हाला जो प्रिफरन्स फॉर्म भरायचा आहे, ज्याला आपण पसंतीक्रम म्हणतो, आणि पसंतीक्रम हा जो भाग आहे हा भाग पहिला येणार आहे. आणि या फर्स्ट फेजमध्ये म्हणजे पहिल्या भागामध्ये सर्वच्या सर्व ज्या पोस्ट आहेत त्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या येणार आहेत. मग आता विदाऊट इंटरव्ह्यूच्या पोस्ट आल्यानंतर आणि तुम्ही पसंतीक्रम दिल्यानंतर जर लिस्टमध्ये आपलं नाव आलं तर मग पुढे आपल्याला काय करायचंय हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर पुढं आपल्याला एकच करायचं आहे की जर विदाऊट इंटरव्ह्यूच्या लिस्टमध्ये जर आपलं नाव आलं तर मग आपल्याला आपल्या डॉक्युमेंटची फाईल रेडी करायची आहे, कारण पुढचा जो स्टेप आहे ते आपल्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होते मित्रांनो. म्हणजे तुम्ही सेल्फ फायनान्स करत असताना जे काही डॉक्युमेंट्स तिथं अपलोड केले ते डॉक्युमेंट्स आपल्याला रेडी ठेवायचे आहेत. मग त्याचा क्रम कसा असला पाहिजे, म्हणजे ते फाईल आपल्याला कसं बनवायचं आहे त्यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणून मी इथं बघा, पवित्र पोर्टल दोन हजार बावीस शिक्षक भरती प्रमाणपत्र पडताळणीसाठी सादर करावयाची कागदपत्रे हा आपला आजच्या जो व्हिडिओ आहे या व्हिडिओचा मुख्य विषय आहे. माझं एकच मत असते, जरी तुम्हाला माहित आहे की आपण जे अपलोड केलेले प्रमाणपत्र आहे तेच आपल्याला तिथं दाखवायचे आहेत, तरीही त्याला थोडंसं शिस्तबद्ध पद्धतीनं आपल्या फाईलमध्ये आपण थोडंसं लावायला पाहिजे, त्याचा क्रम कसा असायला पाहिजे, कारण एक जर ही डॉक्युमेंट आपल्याकडे नसलं तर आपण मित्र हो अपात्र होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून आपल्याला जर सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव आलं तर आपल्याला पुढची पुढची जी बाब आहे ती म्हणजे प्रमाणपत्र सादरीकरण. या प्रमाणपत्र सादरीकरणाच्या वेळेस कोणकोणते डॉक्युमेंट्स कुठल्या क्रमाने लावायचे आहेत त्यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. नाही तर वेळेवर काय होतं माहित आहे का, ते मागतात काय आणि आपण देतो काय, असं बरेचदा होऊ शकते. तर ते होऊ नये तोच यामागचा उद्देश आहे. चला तर मग आपण बघूया या डॉक्युमेंटचा जो क्रम आहे तो कशा प्रकारे राहणार आहे. बघा, प्रमाणपत्र पडताळणीची पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी खालील कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे. एक फाईल आपण करायला पाहिजे, साईडला त्याच्या लेफ्ट साईडला त्याचे अनुक्रमानिक लिहायला पाहिजे स्केच पेनने व्यवस्थित. एक नंबरवर कुठलं डॉक्युमेंट्स आहे, दोन नंबरवर कुठलं आहे, तीन नंबरवर कुठलं आहे, हे सुद्धा आपल्याला तिथं व्यवस्थित लावायचं आहे. म्हणून हे डॉक्युमेंट्स आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर त्याच्यापैकी आज आपण भाग एक घेतोय, यामध्ये आपण काही प्रमाणपत्रावर चर्चा करणार आहे. म्हणून आपण इथं दिलेलं आहे की प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी उमेदवाराने खालील कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. बघा आता कोणकोणते कागदपत्र आहे. एक नंबरवर काय असायला पाहिजे, तर सगळ्यात महत्त्व आहे तुमच्या वयाचा पुरावा. मग आता वयाचा पुरावा कोणता असते, तर तुम्हाला माहित आहे की आपल्याकडे एक आपण जेव्हा दहावीची प्रमाणपत्र दहावीची परीक्षा देतो तेव्हा आपल्याकडे बोर्ड सर्टिफिकेट असते आणि त्या बोर्ड सर्टिफिकेटवर डेट ऑफ बर्थ असते, ते सुद्धा एक चालेल. दुसरं की तुम्ही शाळा सोडल्याचा तुमचा दाखला, ज्याला आपण टी सी म्हणतो, ते टी सी सुद्धा वयाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येते. म्हणून एक नंबरला आपल्या वयाचा पुरावा असायला पाहिजे. मग आता वयाचा पुरावा यासाठी माध्यमिक शालांत परीक्षेचे प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हा वयाचा पुरावासाठी ग्राह्य धरल्या जातो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच त्याला आपण असं म्हणतो इन शॉर्ट बोर्ड सर्टिफिकेट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा दहावीची काय असेल ते टी सी, किंवा तुम्ही जे क्वालिफिकेशन घेतलेलं आहे त्याच्या अंतिम वर्षाची जे टी सी आहे त्याच्यावर जन्मतारीख असेल तर ते सुद्धा आपल्याला म्हणजे तिथं जन्मतारखेचा पुरावा म्हणून सादर करता येते. हे झालं एक नंबरचं मित्र हो डॉक्युमेंट्स.
त्या फाईलमध्ये आपण सिरियल जेव्हा लावतो तेव्हा एक नंबरवर याला लावायला पाहिजे. आता दोन नंबरवर आपण काय लावायला पाहिजे, म्हणजे कुठलं डॉक्युमेंट्स आपण तिथं आपल्या फाईलमध्ये अटॅच करायचं ते सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजेच एस एस सी परीक्षेचे किंवा त्या परीक्षेचे बाबतीत संबंधित मंडळाचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र. तर आपण याच्या अगोदरच दहावीचं प्रमाणपत्र लावलेलं आहे किंवा आपण दहावीची तिथं काय जे असेल ते टीसी लावू आपण. त्याच्यानंतर आपल्याला काय लावायचं आहे की दहावीची गुणपत्रिका लावायची. दहावीची गुणपत्रिका आपल्याला तिथं सेकंड नंबरवर लावायची आहे. म्हणजे एक नंबरवर आपण माध्यमिक जे काही प्रमाणपत्र आहे, बोर्ड सर्टिफिकेट ते लावलेलं आहे, किंवा जर आपल्याकडे त्या टीसीची काही जरी समजा आपण असेल आपल्याकडे जे काही तुमचं अंतिम वर्ष कुठपर्यंत तुम्ही एज्युकेशन घेतलंय ते, त्याच्यावर जर डेट ऑफ बर्थ असेल तर ते दोन्ही सुरुवातीला तुम्ही लावायला पाहिजे. त्यानंतर आपण दहावीचं गुणपत्रिक लावायला पाहिजे फाईलमध्ये. दोन नंबरवर आपल्याला काय असलं पाहिजे, दहावीची मार्कशीट आपल्याला लावायची आहे. म्हणून मी इथे लिहिले आहे माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजेच एस एस सी परीक्षेचे किंवा त्या परीक्षेचे बाबतीत संबंधित मंडळाचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र. तर प्रमाणपत्र अगोदर घेतलं आपण, त्यानंतर आपण दहावीची गुणपत्रिका लावणार आहे. पुढं काय आपल्याला लावायचंय ते बघू आपण. तीन नंबरवर काय घ्यायचंय बघा. उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट हे लावायचं आहे आपल्याला. उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजेच बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट म्हणजेच एस एस सी किंवा संबंधित परीक्षेची गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र म्हणजे बारावीची मार्कशीट किंवा प्रमाणपत्र. तर आपल्याकडे दोन्ही आहेतच, तर आपण अगोदर प्रमाणपत्र लावायचं, त्याच्या खाली बारावीची मार्कशीट पण आपल्याला लावायची आहे. हे तीन नंबरवर याचा क्रम यायला पाहिजे मित्र. त्याच्यानंतर पुढं काय लावायचंय ते बघू आपण. पुढच्या क्रमांकावर काय घ्यायचंय बघा. पदवी किंवा पदविका परीक्षांमध्ये प्रत्येक परीक्षेचे मंडळ किंवा विद्यापीठ किंवा सक्षम प्राधिकाऱ्याने साक्षांकित गुणपत्रक व प्रमाणपत्र, म्हणजे याची आपल्याला झेरॉक्सही पाहिजे आणि ते मार्कशीटही सुद्धा तिथं पाहिजे. ते सेल्फ अटेस्टेड करायचे आपल्याला झेरॉक्सला त्या. पदवी म्हणजेच तुम्ही जर समजा तुमचं एज्युकेशन हे जर तुमचं याच्यापर्यंत झालं असेल, कशापर्यंत, ग्रॅज्युएशन पर्यंत, तर पदवी लावावं लागेल तुम्हाला.
म्हणजे तुमचं पहिलं सेमिस्टर, दुसरं सेमिस्टर, तिसरं सेमिस्टर जे काय असतं, तीन दोन्ही सहा सेमिस्टर राहतील, ते तीन वर्ष असतात. सेमिस्टर पद्धत असेल तर पहिलं सेमिस्टर, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं सेमिस्टर. त्याच्यानंतर तुम्हाला जर त्याची डिग्री भेटली असेल तर ती डिग्री तुम्ही तिथं लावायची. पण आता हे झालं ग्रॅज्युएशनसाठी. मग आता आपण विचार करूया, समजा जे काही प्राथमिकसाठी अप्लाय करतात जे आपले शिक्षक उमेदवार जे बंधू आहेत ते, तर त्यांनी त्यांची पदविका म्हणजे ते डी टी एड त्यांनी केलेलं आहे, त्याची जे काही प्रमाणपत्र असेल किंवा त्याच्या ज्या मार्कशीट असतील त्या त्यांनी लावायला पाहिजेत. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे पदवी किंवा पदविका परीक्षांमध्ये प्रत्येक परीक्षेचे मंडळ किंवा विद्यापीठ किंवा सक्षम प्राधिकरणाने साक्षांकित गुणपत्र व प्रमाणपत्र हे दोन्ही आपल्याला तिथं लावायला पाहिजे किंवा आपल्याकडे उपलब्ध असायला पाहिजे. पुढे बघा, पदव्युत्तर पदवी परीक्षेचे विद्यापीठ गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र. पदव्युत्तर, पदव्युत्तर म्हणजे पीजी, ज्यांचं पीजी झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणू आपण त्याला, ज्या विषयात तुम्ही ते पीजी केलेलं आहे त्याच्या गुणपत्रिका आणि त्याची डिग्री. आता पीजी हे दोन वर्षाचं असते, सेमिस्टर सिस्टीम असेल तर त्याचे होतात चार सेमिस्टर. तर first semester, second semester, third semester आणि फोर्थ सेमिस्टरच्या मार्कशीट प्लस तुमच्याकडे त्याची गुणपत्रिका आहे तर ती गुणपत्रिका सुद्धा प्लस गुणपत्रिका प्लस त्याची डिग्री, पदव्युत्तरची डिग्री म्हणजे पीजीची डिग्री, ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही त्याला अटॅच करायला पाहिजेत. हे इथपर्यंत आलो आपण शैक्षणिक आणि व्यावसायिक म्हणतो आपण त्याला. शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रतेचे सर्टिफिकेट आपण इथपर्यंत अटॅच केलेले आहेत. आणि आता त्याच्या पुढचा जो येईल तो माझा भाग दोन येणार आहे, त्याच्यामध्ये काय असायला पाहिजे, म्हणजे कोणकोणते सर्टिफिकेट असायला पाहिजे त्याच्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. आणि मित्रो, याच्यापैकी जर एकही सर्टिफिकेट जर आपल्याकडे नसलं तर दाट चान्सेस आहे ते आपल्याला अपात्र करू शकतात. हे दोन हजार सतराच्या भरतीवरून सिद्ध झालेलं आहे. म्हणून त्यांनी एक शेवटचा फेज असं लिहिलं आहे की बुवा ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स व्यवस्थित नाहीत किंवा त्या डॉक्युमेंट्स व्यवस्थित नसल्यामुळे काही उमेदवार अपात्र झाले आणि काही जॉईन झाले नाही, त्याचा शेवटचा फेज दोन हजार सतराचा सध्या सुरू आहे. तो तेवीस मध्ये त्यांनी सुरू केलेला आहे रिक्त असलेल्या जागेवर. पुनश्च त्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, अं, पसंती क्रम उमेदवाराकडनं मागवलेले आहेत.
म्हणून आपल्याला जर विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये आपलं जर लिस्टमध्ये नाव आलं तर डॉक्युमेंट्स वरून आपण मित्र हो अपात्र झालो पाहिजे नाही. म्हणून पहिला जो भाग मी आज जो घेतलेला आहे तो शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेबाबतीत घेतलेला आहे आणि त्याचे सर्टिफिकेट आपण त्याचं फायलिंग कसं करायचं, कसे ते सर्टिफिकेट आपण अटॅच करायचे, कारण जेवढेही सर्टिफिकेट तुमच्याकडे ओरिजिनल आहेत त्याचे तुमच्याकडे कमीत कमी तीन बंच हे झेरॉक्स असले पाहिजे आणि ते एक सेल्फ अटेस्टेड करून घ्यायचे आपण, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण ते ओरिजिनल तर घेतातच, पण त्याच्यासोबत त्यांना आपल्याला दोन बंच झेरॉक्सचे सुद्धा द्यावे लागतात. तर ते आपण याच क्रमाने त्याला अटेस्टेड करून त्याचा बंच बनवायला पाहिजे, म्हणजेच आपल्याला ते त्यांना सबमिट करते वेळी आपली कुठल्याच प्रकारची धांदल होणार नाही. हा माझा या व्हिडिओ मागचा मुख्य उद्देश आहे मित्र. आणि कसं असते माहित आहे का की आपण जर समजा तिथं जॉईनिंग व्हायला जातो आहे तर आपल्याला एक इंटरव्ह्यू नाही आहे, मग हाच आपला इंटरव्ह्यू असतो की आपण सर्टिफिकेट वगैरे कशा प्रकारे मागतो, कशा प्रकारे ते मागतात, मग आपण कसं देतोय. नाही तर वेळेवर आपल्याला आपल्या फाईलमध्ये एक डॉक्युमेंट्स खाली तर एक वर तर एक कुठं तर एक कुठं, लवकर आपल्याला ते पाहता पाहता दिसतच नाही लवकर, आणि तिथं आपले जम्पलिंग होते. ते जम्पलिंग होऊ नये म्हणून आपण याचं फायलिंग नीट करायला पाहिजे. म्हणजेच तो आपला एक प्रकारचा इंटरव्ह्यूच आहे आणि त्या इंटरव्ह्यू मध्ये आपल्याला म्हणजे एक जर आपण ते व्यवस्थित डॉक्युमेंट्स त्यांना दिले तर एक आपली इमेज तिथं तयार होते मित्र. हे सगळ्यात महत्वाचं आहे. ह्या साध्या साध्या गोष्टी असतात पण त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर मला पुन्हा अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर तुम्ही त्याला लाईक करा आणि ही फाईल व्यवस्थित बनवा. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. तर आता आजच्या या चर्चेला पूर्ण विराम देतो. हाच घेतला मी व्हिडिओचा भाग एक, त्याच्यामध्ये फक्त मी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेचे सर्टिफिकेट घेतलेले आहेत. उद्याचा आपल्याला भाग दोन घ्यायचा आहे, त्याच्यात मग कुठले कुठले सर्टिफिकेट आपल्याला लावायचे आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर ठीक आहे, आजच्या चर्चेला मी आता पूर्ण विराम देतो. धन्यवाद.